तुम्हाला एक चॅलेंज द्यायचं आहे मला. चॅलेंज कसलं आहे माहिती आहे का? इकडं पहा, सगळ्यांनी लक्ष द्या. चॅलेंज आहे की तुम्हाला मी एक टाईम देणार आहे. हां, टाईम देणार आहे. टाईममध्ये तुम्हाला दोन मिनिटाचा असेल, तीन मिनिटाचा असेल, पण त्या टायमिंगमध्ये तुम्हाला मी जी कृती करायला सांगितली ती कृती तुम्ही करायची आहे. हां, रेडी आहेत का सगळे? दुसरी आणि चौथीसाठी हे चॅलेंज आहे बरं का, दुसरी आणि चौथीसाठी. तर तुम्ही मुलींची नावं लिहायची आहेत, मुलींची नावे लिहायची आहेत. One two three start. तुम्हाला येत असलेल्या मुलींची नावं आले पाहिजेत. गणुली, मुलीचं नाव नाही आठवत का? मॅडमचंच नाव आहे रंजना. रंजना लिही, रंजनापासून सुरुवात कर. ए गणू भैया, रंजना लिहा, तिथूनच सुरुवात करा. मॅडमचं तर आलं पाहिजे की नाही, नाही तर मॅडमला वाईट वाटेल, नाराज होत्याल मॅडम, आहे की नाही? गणूनी माझं नावच नाही लिहिलं बाई म्हणून. र पासून नाव सुरू करा. रंजना ली. एकमेकांना न विचारता न बोलता बरं, आपापले लिहायचंय, नाहीतर आपलं बघून दुसरेच पुढं जातेत आणि आपला नंबर येत नाही. याच्यामध्ये नंबर येणार आहे ना. जेमडे लिहा पटापटा. आपल्याच वर्गातल्या किती मोठ्या मुली आहेत त्यांचंच लिहिलं तरी पण किती मोठे होतील विचार कर. आपल्या शाळेतच किती मुली आहेत, पटपट आठवायचं आणि लिहायचं. पेन तर बंद झाला नाही पाहिजे आपला, पेन सुद्धा बंद झाला नाही पाहिजे खाली मान घातली की. एवढं फास्ट लिहिलं पाहिजे. आपल्या शाळेतल्या मुली, आपल्या बहिणी, आई, काकू, काक का काकू, मामी, नातेवाईकांचे किती नाव आहेत. एकामागे एक एक लिहिलं की दुसरं सुचलं पाहिजे, एक लिहिलं की दुसरं सुचलं पाहिजे. असं पेन तर थांबलाच नाही पाहिजे निशिकांत. दोन चारच मुली आठवल्या का? आपल्या वर्गातच किती मुली आहेत? सृष्टी, सृष्टी, सृष्टी. कोणाची किती होतीत की बाबा?
बोलू.
स्टॉप. आता मोजा, मोजा किती लिहिलेत मोजा आणि मला तपासायला ना. आधी चौथीने यायचा, दुसरीने नंतर यायचं, घोळ व्हायलाय.
मॅडम आधी पहिली ना दुसरी ना.
हा ठेव इथं, चल. आता बघा दाखव किती आहे तुझे. सात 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 सात. श्रेय आहे ना हे? हां, पहिली थांबा खाली थोडंसं. आठ आहेत का? हे ज्योती झालं, ज्योती असं असते. एवढेच लिहिलेस? किती आहे तुझे सगळे? अठरा अठरा. हां, अठरा अठरा अठरा. तुझं बाद झालं, अठरा गेली पुढं.
मॅडम
एकोणीस, एकोणीस ही आली पुढं. अठरावाली बाद झाली, एकोणीसवाली आली.
तेरा.
कृष्णा तुझी स्पीड का वाढव बेटा. अठरा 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 अठरा.
मॅडम माझी वही बघा ना आता.
बघते बघते, थांब ना. अठरा अठरा. दाखवा पटकन. झाले का सगळे? चौथी झाले. अठरा किती येतं? चौदा. अठरावाली कोण होती? अठरावाला कोण होतं रे?
एकोणीस वाला.
अठरा किती येते? अकरा ना? नाही नाही, नऊ. अठरावाले कोण आहे? तू आहेस का? चला अठरा.